इथं बसले काय कोणी आणलं म्हणलं तर मोटर चालू करा तर मक्कल पाणी लावून द्या पाऊस पडना काय होईना काहीच कळत नाही यांना. का मोटर चालू केली का
कोण आहे तिकडं
कुठं मोटर चालू केली का तुम्ही
पाणी भरलं ना आता जाऊन आलो ना मी नाही नाही गावात गेलो होतो तिकडून आलो तेव्हा पाहिलं मी सगळं चालू होतं तिथं
मग सगळे मक्का भरले मग कुठं
गावात गेलतो तिकडं
अहो कुठं काय चालू होतं आपल्या मक्कल पाणी भरायचं वरच्या
शाळेत गेल ती
हा भात खायला गेले होते मी तिथं लहान पोरायचा
शिका नाही आपल्याला नाही आणला का
अवघड आहे, जेवले का
कोणत्या देवाला म्हणती काय
बाई बाहेर नवरा करून पाचता होईल मला अं, मग जा तेवढं चालू करून नाही मोटर
अरे मी कशाला शाळेत जाऊ गडूगडी मग पोराला आणायला
शाळात तुमचं वय राहिलं का शाळेत जायचं
अरे पोरं गेले ना शाळेत
तर जाऊ द्या गेले तर तुम्ही काम पहा तुमचं कवर बसायचं असं
काय नाही या ब- या बकऱ्या कधी सोडीतीन काय नाही काय समजा ना
कोणाच्या बकऱ्या कुठे गेल्या
अरे ते शिरपतराव मला बोलवलं तिकडं काय काय बोलती तू मला परवाच बोलवलं होतं
कोणत्या शिरपतराव काय बोल राहील बाई मात्र काही कळा ना मला
हिला पावसाचा काय अंदाज लागा ना
काय चालू काय तुमचं आ
कुठं
तुमचं विचार आले मी कुठं नाही
म्हणलं का तू चालली कुठं
मी नाही चालले मा इथंच मला गाडीचे कुठं जाणार आहे मी काय माझ्या बापानं लग्नच लावून द्यायलंय नाव कमी राहिलं ना त्यांचं.
वावरात आहे मग तू आता हे दुसरं लग्न आहे का तुझं
कोणाचं कुठला मा नशीब
लग्न लावलं काय कोणाचं काय म्हणते ते मला काही कळा ना तू काय म्हणते ते
मा लावलं वा मा
कोणा बरोबर
बाहेर बरोबर
पाटला बरोबर
आता पाटील काय बोल रहे तुम्ही
तू बोलते काय बोलते तुला समजत का तरी काय बोलते ते
अहो मी बाहेर नाही हो तुम्ही हळू बोला बाहेर तुम्ही आहे आहे का बसले गपचूप काय करा बाई आणलं तुम्ही चला मग दवाखान्यात काना दाखवून घेऊ आपण.
डोळे दाखवते का
हा डोळ्यानं ऐकायचं तुम्हाला डोळ्याचं ऑपरेशन करून आणलं ते का ना
ते जनावर आणले का गावातून तू ते बैल गावात गेले होते पोळ्याला तिकडं
कोणाचे आपले बायला घरी आहे अजून न्यायची
पो-
जातो आलो बघ भेटून आठ दिवस बॅलन्स संपला का त्याला टाकून द्याला फोन केला नाही आठ दिवस. जातो आता काय तिचा नवरा बाहेर आहे त्याला काय कळत नाही आता. काय बकुळा काय करत?
आला का काय चाललं आला दिवस पर फोन बी काही नाही
हा. काय नाही आलो होतो. अगं तू फोनच करीत नाही काय नाही आठ दिवस झालं.
मग बॅलन्स संपलाय बरं बॅलन्स टाकून देईल काय
मग मग सांगायचं ना मला मी टाकून दिला असता.
काय फोनच लावतोय ना मग कसं
कोणत्या कोणाच तरी मोबाईलवर मिस कॉल येतो ना.
हा ना
हा.
इकडं कुठं
आलतो हिला भेटायला.
बर बस बस लई दिवसांनी माझी आठवण केली
तुला ना हिला भेटायला आलो होतो.
बर बर
बैरी आहे ती.
हा?
बैरी बोलत काय बोल.
हा का
हा.
बर काय आणलं का नाही मग
बर बर काय
नाही ते देता का?
नाईन्टी देऊ का
चहा वगैरे पार्सल आणायचा असता हा, वय झालं आता बिस्किटचा पुडा गुलकूज
चहा पाहिजे काय पाहिजे ग्लुकोज आणतो ग्लुकोज पावर आहे म्हणजे हा?
चाल त्यांच्या पण नाही लागत.
हा?
चल.
कुठं जायचं
जेवण इथं बसा बर का
कुठून जाऊन येऊ
इथं बसा
तिकडे मळ्यात
नाही का असं आहे, काय सांग हा काय काय खरं नाही.
हा जायला ते लक्ष आता उडेलच आहे
थोडे दिवस थोडे दिवस आत.
मळ्यात जाऊ
हा कोणाच्या?
मळ्यात जाऊ
आता आपल्या मळ्यात काय आहे? का सकाळी म्हणलं मोटर चालू करायला गेलं काय
काढायला लावलं ना ते वावरात जायला लावलं ना
काय सांगू आता काय बरं लय नशीब काय ते?
हा काय चाल काय करायचं मग आता?
आम्ही दोघं जाऊन येतो
जाऊन
इकडून जाऊन येतो त्याला पावडं लागत पावडं कुठं
आम्ही दोघं जाऊन येतो तो बोलतोय ना आम्ही दोघं जाऊन येतो
त्याला नाही जायचं तुमच्या संग माझ्या संग जायचं त्याला ते ऐकच नाही येत चाल तू चाल चल मी त्याला पावडं देऊन येते
हा? काय करायचं? आलो आम्ही
आयला काय केली कुठं पावडं द्यायला ऐकायला येईना तिला आणि मलाच येड्यात काढू राहिली हे कर ते कर ते सांगू राहिली आणि तिलाच ऐकायला येत नाही सोयीचं आणि मलाच म्हणती बै रे बै रे हं? काय करावं काही समजत नाही बुवा आता हे.
असंच आहे.
हा?
रिकामा डोकं लावायचं धंदे मला
काय आठ दिवस झालं तू फोन करीत नाही काय नाही
हा, ये बाहेर लोक लावा लागत मग कुठं मला टाइमच नाही भेटत ते जरी बाहेर आहे ना पण जवळच बसेल राहतं जातच नाही कुठं हा
हा? तू आता हा ना मग आता कसं करायचं तू आठ दिवस झालं फोन करीत नाही काही नाही दिलं मला नादी लावून आणि आता मला करमत नाही काहीच नाही मग?
हा ना मग यायचं नाही इकडं त्याला तर काय कळत मानावऱ्याला हा ते बसेल एका ठिकाणी मस्त
हा तेच म्हणलं मी आठ दिवस वाटत झालं काय म्हणलं आता जाऊन जेव्हा याच्याकडे फोन करीत नाही काही नाही म्हणलं आता काय आता दुसऱ्या गेली काय जॉईनिंग झाली काय कळना हाच न करू बरं का दिलं नादी लावून मला आता आणि आता मग डोकं गेलं बिनसून मला करमत नाही काय नाही तुझ्याशिवाय पुढे तो नवरा
हा. ना ए नाही रे बाबा मा- नाही नाही असं काय हा हा ना? मग राहिलंच आहे ना इकडं मायनावरील काय कळतं मागच्या दाराने यायचं हा मायनावरील काय कुठं ऐकत जवळ बसून गप्पा मारला त्याला काय कळणार आहे
हा का हा बरं पण डोळ्याने तर दिसतं ना त्याला काय करताय काय नाही पाहिलं काही पप्पी बिप्पी घेताना मग हा हा दिसलं नाही पाहिजे हा.
त्याला ना आता तो काळा चष्माच आणून देते एक. हा दो- हा ते बी करते आता. मग काय करणार आहे आंधळा बिन बाहेर बी आहे की नाही
हा हा तसं त्याला तो आजार आहे आता जास्त दिवस टिकणार नाही हा हा बरोबर आहे
नाही नाही आता नाही वैतागला आता काय हम्म. ते का मी एक बोलते आणि तू एक बोलतो ते ताळमेळच बसून आहे मग काय लय बरं होत.
हा दिवसभर तुझ्या डोक्याला बोरच होऊन जात असं. हा ना. हा हा हा.
ते त्याच्या नादात आहे सर पावड्याचं निमित्त करून आपण भेटलो मधून हा चल चल.
कुठे पडीमध्ये का तुमच्या चाल मग पटकन मला करमत नव्हतं बरं झालं.
हा ना
म्हणजे
हा बर बर मला नाही करमतच नाही रे
मला नव्हतं करमत म्हणून तर
हा तेच ना आता मग माझ्या नवऱ्याची लय अडचण आहे ते असंच बसेलच राहत वाट पाहत राहत नुसती हा जात नाही काहीच नाही कुठं आता मी ना काढून तिथे करतोय नाही तर मग मीच जाते पळून आहे की नाही
हा हा हा. हा हा जाऊ दे आई तुझा नवरा बरं का त्याला काय अं, बैर आहे पण त्याला काय अं, डो डोळे आहे त्याला अजून मग हा.
हा डोळे आहे पण नाही डोळ्यानं काय करेल पाहत एक मी एक बोल
आला बिला तर पावडर टाकेन मग आपल्या त्याच्यामुळं
हा ते पण आहे का हा. मग मग पाणी भरलं येणार आहे ते व्यवस्थित.
मी रात्री नऊ वाजता मकाला पाय पाणी भरायला येणार आहे येशील का तू हा.
हा का हा येईल ना मग मी हा चला कसं आहे मग रात्री भेटू वाटत नाही का
हा चालेल चालेल हा चल.
तर सांगायला पाव पावडच नाही सापडत मी विचारते ना हा चल मला फोन कर बघ मग
हा हो संध्या हा नऊ वाजताच भेटू रात्रभर सा पाठीच्या जरा इकडे घरी हा हा चालेल बॅलन्स टाकून देतो तुला
हा का पावडं कुठे ठेवलं त्याला पावडं लागत होतं
बावड्याचं काय
पावडं पावडं
बावड्या
पावडं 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 काय भेटा ना
बावड्या कालच गेला गावाला
अहो, ते जाऊ द्या गावाला ते जाऊ द्या आपल्याला काय करायचं अरे अवघड आहे.
अवघड जमत बस काय येईल ते काय माहिती हा अवघड काम आहे दिवसभर डोकं बरोबर होऊन जात असं
सांगू नको आता काय. हा हाय का हा खायचं काय
काय काली ती काय काली ती बेसनाचं पीठ काली ती काय
कायला पिठलं खायचं का
बेसन हा
बेसन खायचं मग असं सांगा ना कधी चला मग घ्या जेवण बरं जा मग तुम्हाला फोन करा
हा
दुपारी जायचं
कुठं
तू काय म्हणते चाला
त्याला बोलले मी
चला येतो मग
ये बस ना
नाही जातो आता टाइम झाला लय. येऊ नाही नाही जातो आता टाइम झालाय
बस
जा तू.
जाऊ का?
त्याला काय नाही कळत कवर थांबला तुम्ही ना परमा आयुष्याचं बेसन करून टाकलं आणि आता बेसन खायचे तुम्हाला
परवा जाऊ ना मग
कुठं आता कुठं जायचं
जत्राला जाऊ परवा
आता पावसाळ्यात कोणती जत्रा आहे तुमच्या नाना काढलं का माया
नानासाहेब कोण तिला इकडे येते घेऊन
तिचं नवरा आहे कायला
त्या नवऱ्याला.
तुम्ही चाल बरं लय डोकं खाल्लं तुम्ही आता. काय जेवण करून घ्या आणि झोपून राहा तुम्ही तुमचं झालं काम आवरेल काय कामाचं नाही राहिलं आता.